ते.
अरे थोडं स्पष्ट बोला.
Good morning sir, Namaste, have a nice day.
हा, आता कसं छान म्हणाले. चला.
चला रे.
थांबा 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 थांबा, कुठे चालले सर्वजण?
सर, तुम्ही तर म्हणले चला, मग आम्ही निघालो.
अरे बाळा, मला असं म्हणायचं होतं, चला आता आपण हजेरी घेऊ. बसा. चला, मला हजेरी द्या.
सर, आम्ही कुठून हजेरी देणार? हजेरी तर तुमच्याच जवळ आहे.
ए बस खाली, मला काय शाळा शिकवतोय? तर मुलांना, मी तुमचे नाव घेतो, तुम्ही उपस्थित बोला. चिक्कू, दोडका, भोपळा, कारला,
उपस्थित. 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 उपस्थित.
कांदा,
उपस्थित.
बटाटा,
उपस्थित.
वांग,
उपस्थित.
टमाटो.
उपस्थित.
अरे वा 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 वा, टमाटर तर रोज शाळेत येतोय.
सर, त्याचे भाऊ उतरला बसून तो दररोज शाळेत जातोय.
हो, बस जागेवर. टरबूज.
Yes sir.
हजेरी संपली.
सर, आतमध्ये येऊ का?
अरे ए मसाड्या, वय तिकडं. आज एवढा उशीर का झाला शाळेत यायला?
अहो सर, एका माणसाचे शंभर रुपये हरवले होते.
पण तुला एवढा उशीर का झाला?
सर, मी त्या शंभर रुपयाच्या नोटेवर पाय देऊन उभा होतो.
बस जागेवर. तर मुलांना, काल मी तुम्हाला गृहपाठ पूर्ण करायला दिला होता. ज्यांनी ज्यांनी पूर्ण केला त्यांनी हात वर करा. अरे बापरे, हा पायासारखा हात कुणाचा आहे?
सर, हा नाही, पायच आहे.
उभा राहा रे तू. तू हाताऐवजी पाय का वर केला?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण नाही केला?
सर, लाईट नव्हती.
लाईट नव्हती मग मेणबत्ती लावायची.
सर, गाडी पेटी देव घरात होती.
देवघरातून देवघरातून घ्यायची.
सर, लाईट सर, आंघोळ झाली नव्हती.
अंघोळ का केली नाही?
सर, बोरला पाणी नव्हते.
बोरला पाणी नव्हते तर बोर चालू करून पाणी घ्यायचं.
सांगितलं ना सर, लाईट नव्हती म्हणून.
बस जागेवर.
तर मुलांना,
काय सर?
अरे मुलांना, थोडंसं हळू बोला रे. कालच दोन हार्ट अटॅक येऊन गेले, आज तिसरा आणू नका रे, पाया पडतो मी तुमच्या. तर मुलांना, काल मी तुम्हाला गृहपाठ का- तर मुलांना, काल मी तुम्हाला उजळणी आणि पाड्यांना चाली लावायला सांगितल्या होत्या. कोणी कोणी लावल्या चाली? ए, तू शेवटचा उभा राहा रे.
माझे बाबा मिलिटरीत आहे, मी मिलिटरीची चाल लावली आहे.
म्हण बरं.
परेड एक, परेड दोन, परेड तीन, परेड चार, परेड पाच, परेड सहा, परेड सात, परेड आठ, परेड नऊ, परेड दहा.
बस जागेवर. ए कारल्या, तू कोणती चाल लावली?
तर माझे बाबा शाहीर आहे, मी पोवाड्याची चाल लावली आहे.
म्हण बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. जी जी.
ए वांग्या, तू कोणती चाल लावली रे?
तर माझे बाबा भट्टीजी आहे, मी मंगलाष्टकाची चाल लावली आहे.
म्हण बरं.
शुभमंगल सावधान, बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा रे, बे चौक आठ, बे पंच दहा रे. आमच्या गुरुजींचे लग्न लवकर लावा रे.
अरे, तुम्ही सर्वजण पंगत धरून का बसले आहात? बसा जागेवर. तर मुलांना, आपल्या शाळेची प्रगती बघण्यासाठी साहेब येणार आहेत. Sit down please. तुम्ही उठा गुरुजी, तुम्हाला नाही सांगितलं बसायला. तर मुलांना, मी तुमच्या शाळेत तुमची प्रगती पाहायला आलो आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, तुम्ही उत्तर द्यायचे बर का. ए बाया, उठ रे तू, मला पाचचा पाढा म्हणून दाखव.
पाच एके पाच, पाच दुने पाच, पाच त्रिक पाच, पाच चौक पाच, पाचा पाचा पाच, पाच चौक पाच, पाचा साते पाच, पाचा आठे पाच, पाच नऊ पाच, पाच दहा पाच.
गुरुजी, हा असा कसा पाढा? साहेब, पाढा बरोबर शिकविला होता, संख्या विसरला.
येतो, पण पाड्याची धून मात्र लक्षात आहे बरं का त्याच्या. बरं बरं. ए बाळा, सांग रे तू, रावणाची लंका कोणी जाळली?
आय शप्पथ सर, मी नाही झाली. या बटाट्याला खोड्या काढायची सवय असेल, त्यांनी झाली असेल. सर, मी नाही झाली.
गुरुजी, आता तुम्हीच सांगा, रावणाची लंका कोणी जाळली?
साहेब, मी नाही जाळली. मी दोन दिवस रजेवर होतो सोयरीक बघण्यासाठी.
सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली, मला राग येतोय. आता माझी सटकली, मला रडू येतय येतय.
बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो गाणे आहे?
डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका आ आ आ आ. डिंकी चिका डिंकी चिका आ आ आ.
काय चाललंय गुरुजी हे?
साहेब, थोडा विनोद झाला.
अभ्यासातील प्रश्नांची उत्तरे.